भाजपचे आमदार छत्रपती शिवेंद्रराजे भोसले यांना मंत्रिपदाचा फोन आल्यानंतर साताऱ्यात त्यांच्या कार्यकर्त्यांकडून मोठा जल्लोष साजरा करण्यात येतोय. साताऱ्यातील ऐतिहासिक अशा गांधी मैदानालगत मोती चौकात काही कार्यकर्त्यांनी पेढे वाटून व भाजपचा झेंडा फडकावून आनंदोत्सव साजरा केला. यावेळी भाजपचे नितीन जांभळे, गौरव शिंदे, मनोज पवार, सागर कुंभार, गोरख जाधव आदी उपस्थित होते.
आज जिल्ह्याचे नेते, आपल्या सर्वांचे लाडके आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांना कॅबिनेट मंत्रीपदी निवड झाल्याबद्दल त्यांचे प- पहिल्यांदा अभिनंदन करतो. भारतीय जनता पार्टीचे सातारकरांच्या वतीने आभार मानतो. आज सातारकरांमध्ये उत्साहाचं आणि जल्लोषाचं वातावरण आहे. इथून पुढे पाच वर्ष विकासाचं राजकारण होईल फक्त सातारा जिल्ह्यामध्ये आणि राज्याच्या, जिल्ह्याच्या सर्व विकासामध्ये बाबाराजेंचं योगदान असेल.
अजितदादा गटाचा पश्चिम महाराष्ट्र कार्याध्यक्ष आहे. आज खऱ्या अर्थानं आमच्या सातारा जिल्ह्याला न्याय मिळाला. जे अ, छत्रपती घराण्याला जे लोक म्हणत होते की प्रत्येक वेळेस डावलायचं काम सगळे पक्ष करत होते, पण आज भाजपनं दाखवून दिलं की छत्रपती घराणं छत्रपतीच घराणं असतं. आणि आज आम्हाला सातारा जिल्ह्याला आणि वैयक्तिक आमच्या पक्षाला पण खूप आनंद आहे की आज छत्रपती शिवेंद्र राजे भोसले आज मंत्री होतात. त्यामुळं सर्व सातारा नगरीतले लोक आणि जिल्ह्यातील लोकांना अपेक्षा आहे की छत्रपतींना कधीही डावलू शकत नाहीत आणि आज खऱ्या अर्थानं आज सातारा जिल्ह्याला न्याय मिळाला. एवढंच बोलतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.